किराणा संपला. मी म्हटलं चला आता स्मार्ट बाजारऐवजी स्मार्ट स्मार्ट बाजारऐवजी Dmart ला जाऊन पाहू, कारण की हिंगणघाटमध्ये नुकतंच Dmart खुललं आहे. तर बाईला म्हटलं चालते का, तर बाई म्हणते ना. आणि नंतर म्हटलं तुझा व्हिडिओ काढू का, तर म्हणते नाही. हर गोष्टीत नाही असणारी ही आमची ड्रामा क्वीन, हिच्या क्यूटनेसवर तर सगळं काही आम्ही हारून जातो. आणि नंतर मग आम्ही धक्के खात खात पोहोचलो Dmart ला, कारण की जेवढा रोड नाही आहे तेवढे ह्या हिंगणघाटामध्ये स्पीड ब्रेकर आहेत. हे भल्ले भारी भारी राव, काय सांगा. तसंही इथं लय अफवा होते की ह्या रोडनी जाताना ॲक्सिडेंट होते. व्यवस्थित थोडीशी गाडी चालवली दोन्ही पार्ट्यांनी ते ॲक्सिडेंट होणार नाही याची दक्षता नेहमी दोन्ही पार्ट्यांनी घ्यायची, येणाऱ्या आणि जाणाऱ्याने. आता हे आमचा टमक टुमक टमक टुमक अंदर आला. अंदर आल्याबरोबर खूप सारा सामान पाहताच त्याच्या डोक्यात टेन्शन आलं, तर पोण तोंड हाताचं बोट गेलं तोंडामध्ये. आणि नंतर मग इकडे पाहिलं तर मसाल्याचे वेगवेगळे तिखटाचे, हळदीचे वेगवेगळे पॅकेट इकडल्या सेक्शनमध्ये लागलेले होते. बाईला म्हटलं कसं वाटत आहे, तर बाई फक्त पाहून अशी जीप काढली, अजून काही केलं नाही पोरीनं. आणि नंतर मग आम्ही थोड्याशा वेगवेगळ्या सेक्शनमध्ये बाबूला म्हटलं तू का साखर घेते का, तर तो म्हणला नाही मी टॉईज आणला ना. त्यानं ते क्लेचं खेळणं आणलं. त्याच्या बहिणीने म्हटलं दाखवू नका आता, नाही तर ते पण म्हणतील. ह्या पोरीनं तर ठरवलं होतं का Dmart मालकाचा आज तर कसाही बस्ता बसवाचा. तर प्रत्येक मिनटाला म्हणतो ते मला मखाना दे, मखाना दे. का स्वस्त आहे का बाई, हजार रुपये किलो आहे ना मखाने, तर मारान ना तो मालक येऊन आपल्याला. असं मी तिला हळूच का नाही समजत होती, समजवत होती. ऐकलं ते ऐकलं, गेलं ते गेलं. नंतर इकडं वेगवेगळे मसाले, वेगवेगळे डाळी सगळंच होतं. मग म्हटलं आपल्यासाठी थोडीशी शॉपिंग करावं, Dmart ला सगळंच राहते. तर ह्या ड्रेस मला आवडला तर मी ह्या घेतला. नंतर आमच्या आम्ही काही मोठी गाडी नेली नव्हती, आम्हाला वाटलं आम्ही उलीसाच किराणा घेऊ, आम्ही घेतला भक्कम सारा. आता आमच्या त्या गाडीवर काही मावेना. मग आम्हा दोघा माईले केली इथं वेट करत थांबा लागला. मग आम्ही इथं थांबलो आणि आमची बाई मग थोडीशी खेळू लागली, इकडून टुमुक टुमुक नाचत होती. दोन तीन अनोळखी पोरं दिसल्याबरोबर आमच्या बाईची दांदरली तेवढ्या ताकदसे आणि पुन्हा मग खेळायला गेली. पण तुम्हाला सांगू का, आमच्यासोबत एक गेमच झाला बरं का. आमच्या ह्या पोराच्या तडतडीपायी का झाला नाही, एक प्रॉडक्ट दोन वेळा स्कॅन करण्यात आला. आमच्या बाबूसाहेबांना घेतलेला म्हणजे तो का म्हणतो आपण त्याला लहान पोराची खेळाची ए बी सी डीची मॅट. मग ए बी सी डीची मॅट घेतली या पोरानं. ह्या पोरानं पहिले ते स्कॅन केली होती, मग त्याला वाटलं का पुन्हा घेतली तर यांना स्कॅन नाही केली असेल, तर मग त्यानं पुन्हा स्कॅन केली. तर आम्हाला एका गोष्टीचे डबल पैसे लागले. आता ते वापस घ्यासाठी वापस तेवढ्या दूर जाण्यात काही मजा नाही म्हणलं. म्हणजे आमच्या पोरांना त लेकरं नुकसान करते म्हणते, पण असं नाही, आमचा पोरगा फायदाही करून देते कधी कधी. एकशे तीस रुपयाचा त्या Dmart चा फायदा झाला बरं का. आता असे कधी कधी होते, पण आता आपण का म्हणू शकतो, नवीन पोरी आहे, त्याही पोरीले थम तेवढं काही समजत नाही, म्हणून आता त्याला काही म्हणून काही फायदा नाही. हे पहा क्यूब फक्त एकच आणले, पैसे आम्ही दोघचे दिले. लय हुशार पोरं आहे आमचे, भारी.